नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार chiku milkshake. एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. बनवायला तर एकदम सोपी आणि 5 मिनिटाच्या आत तयार होते. त्यासाठी मी इथे पूर्णपणे पिकलेले 6 चिकू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चिकू असा कट केल्यानंतर त्यातील बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर त्यातील बीच्या बाजूचा हा हलकासा पांढरा भाग दिसतो तो काढून घ्यायचा. वरचेवरच काढायचा, खूप जास्त नाही काढायचा, कारण तो भाग थोडासा चिकट असतो. मग मिक्सरला लावल्यानंतर milkshake हलकासा चिकट होऊ शकतो, त्यामुळे तो भाग घ्यायचा नाही. त्यानंतर तुम्ही सुरीने किंवा हाताने साल काढू शकता, नाहीतर मग चिकूची फोड दोन्ही बाजूने असं पकडलं की त्यातील गर व्यवस्थित निघतो. milkshake साठी चिकू घेताना तो जराही कच्चा नसावा, पूर्णपणे पिकलेला नरम चिकूच घ्यायचा. चिकू कट केल्यानंतर कुठे आतमध्ये खराब वगैरे नाही ना ह्याची खात्री करून घ्यायची. सगळ्या चिकूचा गर काढल्यानंतर तुम्ही बघू शकता 6 चिकूचा बराच गर झालेला आहे. आता ह्यासाठी दुसरं साहित्य काय लागतंय ते बघूयात. तर 6 चिकूसाठी मी 2 ग्लास फ्रीजमधील थंड दूध घेतलंय. हे दूध आधी व्यवस्थित तापवून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेलं. त्याचबरोबर 4 चमचे साखर घेतली आहे. चिकू किती गोड आहे त्या अंदाजाने साखर घालायची. साल आणि बिया काढलेला चिकू मिक्सरच्या भांड्यात घालते आणि त्यातच साखर पण घालते. सुरुवातीला दूध न घालताच हे मिक्सरला वाटून घेते. हे बघा, मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काय व्यवस्थित झालं नाही म्हणून मग मी छोट्या भांड्यात करून घेतलं. अशी छान स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. चिकूमध्ये फक्त साखर आहे, पाणी किंवा दूध अजून घातलेलं नाहीये. आता पुन्हा हे सगळं मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घेतलंय, कारण त्यात आता दूध घालायचंय. तर सुरुवातीला 1 ग्लास दूध घालते आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करते. 3-4 बर्फाचे तुकडे पण घालूया आणि हे सगळं मिक्सरला काही सेकंद फिरवून घेते. तुम्ही बघू शकता अजून हे खूप जास्त घट्ट आहे. दुसऱ्या ग्लासमधील दूध पण घालूयात. छान एकजीव करायचं. तर मला 6 चिकूसाठी 2 ग्लास दूध लागलंय. चिकूच्या साईजनुसार, गोडीनुसार किंवा आपल्याला किती घट्ट पातळ आवडतं त्यानुसार दुधाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. चिकू तसे गोडच असतात, त्यामुळे ज्यांना अगदी कमी गोड आवडतं त्यांनी साखर नाही घातली तरी चालेल. तयार आहे आपलं भन्नाट चवीचं थंडगार हेल्दी आणि टेस्टी chiku milkshake. आवडत असेल तर वरून थोडेसे चिकूचे तुकडे घालायचे. अजून हेल्दी होण्यासाठी वरून बदाम पिस्त्याचे काप पण घालू शकता.
बदाम पिस्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी chiku milkshake छानच लागतं. उन्हाळ्यात मुलं जर विकतचं milkshake किंवा काही थंड मागत असतील तर हे झटपट होणारं chiku milkshake नक्की बनवून द्या, स्वतःही प्या, खरंच सगळ्यांना खूप आवडेल. दूध घेताना फक्त ते आधी व्यवस्थित गरम करून फ्रीजमध्ये ठेवून थंडगारच घ्या. रूम टेम्परेचरच्या दुधाचं milkshake तितकासा चांगला लागणार नाही. पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त बर्फाचे 5-6 तुकडे घालू शकता. आणि हो, मिक्सरच्या भांड्याला राहिलेलं milkshake संपूर्णपणे काढण्यासाठी त्यात शेवटी 2-3 चमचे थंड दूध घालून पुन्हा मिक्सरला काही सेकंद फिरवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.